ज्यांचा जन्म झाला आहे 4, 13, 22 किंवा 31 तारखेला, त्या लोकांचा असतो मुलांक 4. 2025मध्ये जो तुम्ही त्रास भोगला आहे तो या वर्षी तुम्हाला भोगण्याची गरज नाही आहे, कारण हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाणार आहे. तुम्ही जे लास्ट इयरमध्ये प्रॉब्लेम्स फेस केलेत, यावर्षी ते सगळे तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला यावर्षी हार्डवर्क करावं लागेल, पण तुम्हाला त्याचं फळ हे खूप चांगलं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हार्डवर्क करा, तुम्हाला तुमचं गोल सक्सेस मिळणार. यावर्षी तुमची अनोळखी व्यक्तींशी भेट चांगल्या गोष्टींसाठी होणार की वाईट गोष्टीसाठी हे नाही माहिती.
ती भेट होणार आहे.
तुमच्यासोबत यावर्षी छोटे छोटे ॲक्सिडेंट होऊ शकतात, तर तुम्ही सतर्क राहा. ऑनलाईन तुमच्यासोबत फ्रॉड होण्याचे पण चान्सेस आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवतील आणि दुसरी गोष्ट घडेल. यावर्षी जर तुम्ही लग्न करायचा विचार करत असाल, पण अलर्ट राहून करा, कारण मॅट्रिमोनियल साईट्सवरून तुम्हाला धोका मिळू शकतो. जे तुम्हाला सांगताल ते तसं काही घडणार नाही. तुमचे प्रमोशन्सचे पण खूप चांगले चान्सेस आहे यावर्षी. गणपतीची पूजा करणं यावर्षी तुमच्यासाठी चांगलं राहील. ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करावा.